नांदगाव तालुक्यामध्ये अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. या नुकसानीची पाहणी नांदगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुहास कांदे तसंच पदाधिकाऱ्यांनी केली. यावेळी पदाधिकाऱ्यांनी बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे केले. नांदगाव तालुक्यात गेल्या दोन ते तीन दिवसात झालेल्या अवकाळी पावसामुळे नांदगाव तालुक्यातील अनेक गावांमध्ये शेतमालाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यामुळे नांदगाव तालुक्याचे विद्यमान आमदार सुहास कांदे यांनी तातडीने याची दखल घेत शासकीय अधिकाऱ्यांना पंचनामे करण्याच्या सूचना केल्या. या सूचनेनुसार नांदगाव तहसील कार्यालयाचे तहसीलदार सुनील सौंदाणे, कृषी अधिकारी गाढे, युवा सेनेचे तालुका अध्यक्ष सागर हिरे, सरपंच विठ्ठल पगार, प्रकाश शिंदे यांनी आमोदे येथे जात नुकसान झालेल्या शेतमालाची पाहणी केली. यामध्ये मका, शेवगा या पिकांचं अतोनात नुकसान झालंय. यावेळी कृषी सहाय्यक, तलाठी मंडळ अधिकारी व शेतकरी बांधव उपस्थित होते. अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे नांदगाव तालुक्यातील शेतकऱ्यांचं पुन्हा एकदा आर्थिक नुकसान झालंय. या नुकसानीचे तातडीने पंचनामे करण्याच्या सूचना आमदार सुहास कांदे यांनी प्रशासनाला दिल्या. Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.